म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली असताना प्रभाग क्रमांक 7 ब सर्वसाधारण प्रवर्ग स्थानिक आघाडीतून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी आज निवडणूक अर्ज दाखल केला. स्वार्थासाठी नव्हे तर सत्यासाठी या बोधवाक्यासह त्यांनी जनसेवेसाठी मैदानात उतरल्याची घोषणा केली आहे. प्राध्यापक विश्वंभर बाबर हे क्रांतीवीर शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष असून शिक्षण, समाजकार्य आणि शेतकरी हिताच्या क्षेत्रात त्यांचा व्यापक जनसंपर्क आहे. उच्च शिक्षित, आदर्शवादी, शांत, संयमी आणि निष्कलंक स्वभावामुळे ते सर्व समाज घटकांमध्ये लोकप्रिय आहेत. कोणतेही पद नसतानाही जनतेच्या मूलभूत हक्कांसाठी सातत्याने लढा देणारे प्राध्यापक विश्वंभर बाबर समाजहितासाठी सदैव तत्पर असतात. अर्ज दाखल करताना शिवसेना तालुका अध्यक्ष बाळासाहेब मुलानी, युवासेना अध्यक्ष हनुमंत राजगे, उपाध्यक्ष वसंतराव शिर्के यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. निवडणूक अधिकारी मीना बाबर मॅडम यांच्याकडे अधिकृत अर्ज दाखल करण्यात आला. दरम्यान, शिवसेना शेतकरी सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची नुकतीच झालेल्या पुनर्रचनेत प्राध्यापक विश्वंभर बाबर यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत त्यांना या पदाची अधिकृत निवडपत्रे प्रदान करण्यात आली. नगर परिषद निवडणुकीत जोरदार तयारीसह मैदानात उतरलेल्या प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग 7 ब मध्ये चांगली राजकीय चुरस निर्माण झाली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.